निवडणुकीत कोण जिंकतो? ज्याचा आवाज मोठा असतो तो, की जो शांत राहून चाल आखतो तो? बीड नगरपालिकेतील पहिल्या टप्प्यातला सगळा चित्रपट याच प्रश्नाचं उत्तर देतोय. राजकारणात आवाज नव्हे तर शांततेत आखलेली चाल जिंकत असते. बीडमध्ये भाजप आणि अजितदादांच्या उमेदवारीवरून तुफान गोंधळ, गटबाजी, चर्चा, दबाव, नाराजी पाहायला मिळाली. तर दुसरीकडे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या तंबूमध्ये अक्षरशः शांतता होती. कुठलाही गोंधळ नाही, धावपळ नाही, आवाज नाही, फक्त शांतपणे चाललेलं नियोजन, कायदेशीर माहितीचा अभ्यास आणि शेवटच्या क्षणी खेळलेल्या तांत्रिक चाली. विरोधक उमेदवारांची नावं बदलण्यात, पळवापळवी करण्यात, गटबाजी थांबवण्यात व्यस्त होते आणि संदीप क्षीरसागर मात्र विरोधकांच्या संपूर्ण माहिती जमा करून शेवटच्या क्षणी एबी फॉर्म देऊन विरोधकांचं सगळं गणित उडवत होते. राजकारणात असा खेळ क्वचित दिसतो. आवाज करणारे हरतात आणि शांत राहून चाली खेळणारे मात्र जिंकत असतात. बीडमध्ये पहिला टप्पा संपता शहरभर चर्चा एकच सुरू झाली, क्षीरसागरांनी खेळ जिंकला. आणि तीही केवळ एका रात्रीत नव्हे तर शांत, संयमी आणि अभ्यासपूर्ण नियोजनातून. नेमकं ते कसं, ते तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचंय. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज चॅनल. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या हक्काचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बातमी जाणून घेऊया. बीड नगरपालिकेच्या निवडणुकीत यंदा सर्वाधिक चर्चित राहिलं ते नाव म्हणजे आमदार संदीप क्षीरसागर यांचं. कारण त्यांनी केलेली चाल ही फक्त राजकीय नव्हती, तर संपूर्ण कायदेशीर, तांत्रिक आणि विरोधकांच्या सर्व नीती उधळून टाकणारी होती. निवडणुकीत माहिती, वेळ आणि कायदेशीर चौकटीचा कसा वापर करायचा याचाच परिपूर्ण मास्टर क्लासच त्यांनी दाखवलेला आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा दिवस जवळ आला तसंच संपूर्ण शहरात हालचाल वाढली. भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत उमेदवारीच्या घोषणेवरून तुफान ओढाताण होती. कोणाचं नाव येणार, कोणाला डावलणार, कोण कुठून लढणार यावरून शेवटच्या क्षणापर्यंत तणाव होता. परंतु याच दरम्यान क्षीरसागरांचा कॅम्पमध्ये मात्र शांतपणा होता, कारण त्यांचं नियोजन आधीपासून पूर्ण तयार होतं. नगराध्यक्षपदासाठी संदीप क्षीरसागर यांच्या गटात अनेक नावं चर्चेत होती, पण त्यांनी कोणाचंही नाव जाहीर केलं नाही. कारण भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतून कोण उमेदवारी अर्ज भरतं हे पाहणं हीच त्यांची रणनीती होती. शेवटचा क्षण येईपर्यंत ते शांत होते आणि मग विरोधकांचे अर्ज भरल्यानंतर अगदी अर्ज भरायच्या शेवटच्या अर्ध्या तासात स्मिता विष्णू वाघमारे यांचा अर्ज दाखल करून संपूर्ण खेळच उलटावून टाकला. विरोधकांना काहीही वेळ उरला नाही आणि हा मास्टर स्ट्रोक क्षीरसागरांच्या बाजीने गेला. क्षीरसागरांची खरी चाल इथे दिसली. प्रत्येक वार्डात एकाच व्यक्तीला उमेदवारी न देता त्यांनी तीन तीन इच्छुकांना अर्ज भरायला सांगितले. त्यामुळे कोण अधिकृत उमेदवार आहे हे कोणीच समजू शकलं नाही. ज्या उमेदवाराला प्रत्यक्षात पक्षांना लढवायचं ठरवलं होतं त्याचा अर्जाला शेवटच्या क्षणी एबी फॉर्म जोडण्यात आला. बाकी सर्व अर्ज आपोआप बाद करण्यात आले. या रणनीतीमुळे विरोधक देखील अचंबित झाले. त्यांच्या सगळ्या तयारीचा ताळ ढासळला. काही वार्डात तर त्यांनी चुकीच्या उमेदवारावर तयारी सुद्धा सुरू केली होती आणि अचानक पूर्ण वेगळा प्रतिस्पर्धी उभा राहिल्याने त्यांची गणितं आपोआप कोसळली. भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत उमेदवारी जाहीर करताना तुफान गोंधळ, नाराजी, गटबाजी होती.
याच गोंधळात राष्ट्रवादीतून महत्त्वाचे नेते योगेश क्षीरसागर यांनी स्वतःला डावललं जात असल्याचं सांगत अचानक राजीनामा दिला आणि थेट भाजपमध्ये प्रवेश केला. ही घटना घडली तेव्हा उमेदवारी अर्ज भरण्याला अवघे दोनच दिवस शिल्लक होते. त्यामुळे दोन्ही पक्षात प्रचंड हालकल्लोळ उडाला आणि क्षीरसागरांच्या बाजूने वातावरण तयार झालं. राष्ट्रवादीची संपूर्ण जबाबदारी विजयसिंह पंडित यांच्या खांद्यावर देण्यात आली. पण वेळ कमी, नाराजी जास्त, चर्चा अपुरी अशा परिस्थितीत बावन्न वार्डाची उमेदवारी यादी पूर्ण करणं प्रचंड अवघड ठरलं. ही धांदल विरोधकांच्या रणनीतीला कमकुवत करत राहिली. दुसरीकडे आमदार संदीप क्षीरसागर हे पूर्ण थंड डोक्याने काम करत होते. प्रत्येक वार्डातील जातीय गणित, स्थानिक तक्रारी, संभाव्य विरोधक, त्यांच्या ताकदीचे पॉइंट्स, त्यांना टक्कर देणारा योग्य उमेदवार याचा त्यांनी एक विशाल डेटा तयार केला. प्रत्येक इच्छुकाची मुलाखत घेऊन त्याच्या क्षमतेचा अभ्यास केला. त्या डेटावर आधारित उमेदवार निवडले गेले. त्यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घाई नाही, गडबड नाही, घोषणा नाही. सगळं कसे एकदम शांतपणे, अभ्यासाने आणि कायदेशीर पद्धतीने संदीप क्षीरसागर आपली पावले टाकत होते. याची भनक देखील त्यांनी विरोधकांना लागू दिली नाही. सध्याच्या परिस्थितीत शहरात एकच चर्चा सुरू आहे, पहिल्या टप्प्यात संदीप क्षीरसागरांनी गेम सेट केला. विरोधकांचा घर गोंधळात अडकलेले असतानाच क्षीरसागरांनी शांतपणे चाललेली कायदेशीर आणि तांत्रिक खेळी हीच त्यांची सर्वात मोठी रणनीती ठरली. मात्र मंडळी थांबा, अजून निवडणुकीचा हा चित्रपट संपलेला नाहीये. येणाऱ्या काळात बीडची जनता आपला हिरो कोणाला बनवते ते पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि हे सगळं निवडणुकीच्या निकालानंतरच आपल्याला कळेल. तोवर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.